नमस्कार बालमित्रांनो, Ignite Pathshala या YouTube चॅनलवर मी योगेश बोबडे तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. बालमित्रांनो, नवोदय प्रवेश परीक्षा या परीक्षेविषयी आपण गेल्या काही दिवसापासून रोज संध्याकाळी 6 वाजता काही माहितीपूर्ण लेक्चर्स बघत आहोत. या लेक्चरच्या मार्फत तुम्ही सुरुवातीला नवोदय प्रवेश परीक्षेची तयारी करताना मानसिक क्षमता चाचणी, अंकगणित आणि भाषा, मेंटल ॲबिलिटी टेस्ट, अरिथमॅटिक आणि त्यानंतर तुमचं लँग्वेज याचा अभ्यासक्रम कसा आहे याच्याविषयी माहिती जी आहे ती समजून घेतली. जर तुम्ही रोज संध्याकाळी 6 वाजता Ignite Pathshala आपलं हे YouTube channel बघत असाल तर तुम्हाला माहिती आहे की आपण या प्रकारचे लेक्चर जे आहे ते अगोदर घेतले, या प्रकारचे व्हिडिओ जे आहे ते आपण रोज संध्याकाळी 6 वाजता घेतलेले आहे. मग सर आता आज आपण काय घेणार आहोत? तर बालमित्रांनो, आज आपण पाठीमागील वर्षाचे प्रश्न बघा. आता एखादी परीक्षा आपण देतोय, नवोदयची परीक्षा आपण देतोय, स्कॉलरशिपची देतोय किंवा NMMS याची एक्झाम आपण देतोय, तर आपल्याला त्याबद्दल एक आयडिया असावी की मागच्या वर्षी जी झाली होती, माझ्या अगोदर ज्या मित्रांनी एक्झाम दिली होती त्यांना कसे प्रश्न आले होते, कोणत्या टॉपिकवर होते, कसं स्वरूप होतं, याच्याबद्दलची माहिती आपल्याला समजून घ्यायची आहे. आजच्या आपल्या या व्हिडिओच्या मार्फत, आजच्या आपल्या या सेशनच्या मार्फत आपण मानसिक क्षमता चाचणी, मेंटल ॲबिलिटी टेस्ट, ज्याला आपण बुद्धिमत्ता असं पण म्हणतो, तर ते आपण 2024 ची प्रश्नपत्रिका, त्यातील आपला आज आहे भाग 1. बघा, आज आपण नवोदय परीक्षेमध्ये या अगोदर कशा प्रकारचे प्रश्न विचारले होते, त्यांची योग्य उत्तरं काय, त्याचं स्पष्टीकरण कसं आहे याच्याबद्दल माहिती घेणार आहोत. त्यामध्ये आज आपला विषय असणार मानसिक क्षमता चाचणी, मेंटल ॲबिलिटी टेस्ट 2024 भाग 1. काही विद्यार्थी मित्रांचं आपण स्वागत करूया. मनीषा, त्यानंतर AGT gaming, Virat, Avnish, Ananya, सर्वांचं स्वागत आहे आपल्या Ignite Pathshala या प्लॅटफॉर्मवर. हो, नवोदयची देखील बॅच आहे, त्याबद्दल मी पुढे माहिती देतो. विराट, नवोदय बद्दलची पण बॅच आहे, आपण पुढे त्याबद्दल माहिती घेऊयात. बॅच बद्दल, कोर्स बद्दल मी पुढे माहिती तुम्हाला देतोच ना. सर्वांनी काय करा बघा, पटपट एक काम करून घ्या. जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या बरं, पटकन सबस्क्राईब करून घ्या. त्याच्या बाजूला एक नोटिफिकेशन बेल असते, त्या नोटिफिकेशन बेलला ऑन करा. याची लिंक जी आहे आपल्या मित्रांच्या ग्रुपमध्ये शेअर करा. काही शिक्षक मित्र, पालक मित्र हे लेक्चर बघत असेल तर त्यांनी देखील आपल्या या चॅनलच्या लिंकला, या लेक्चरच्या लिंकला इतर जे शिक्षक मित्र असतील, पालक मित्र असेल, नवोदयची तयारी करणारे तुमचे काही ग्रुप्स असतील तर त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवा, त्यांच्यापर्यंत या लेक्चरची लिंक पोहोचवा. आता बघा, नवोदय परीक्षेमध्ये आपल्याला मानसिक क्षमता चाचणी, मेंटल ॲबिलिटी टेस्ट, जो बुद्धिमत्ताच्या रिलेटेड घटक आहे, याचे आपल्याला टोटल 40 प्रश्न असतात. किती प्रश्न आहे टोटल? 40 प्रश्न. आणि हे सगळेच्या सगळे प्रश्न आकृत्यांशी रिलेटेड असतात. ज्या आकृत्या आहेत त्यांच्याशी रिलेटेड आपल्याला सगळेच्या सगळे प्रश्न बघायला मिळतात. बुद्धिमत्ता पण आपण आपल्याला विषयाला म्हणतो. मग आता प्रश्न कोणकोणते असतात, आज आपण काही प्रश्नच बघणार आहोत. तर बघा, पहिला प्रश्न जो आहे तो आपण या ठिकाणी समजून घेऊ. बघा, प्रश्न क्रमांक 1 ते 4 मध्ये 4 आकृत्या दिलेल्या आहेत ABCD. 4 आकृत्यांपैकी 3 आकृत्या कोणत्या तरी बाबतीत समान आहे आणि एक आकृती त्यांच्यापासून निराळी आहे. त्या निराळ्या आकृतीची निवड करा. आपले उत्तर दाखवण्यासाठी OMR म्हणजे उत्तर पृष्ठावर प्रश्नाच्या जुळणाऱ्या क्रमांकासमोरील वर्तुळ काळे करा. म्हणजे आपल्याला या ठिकाणी काय सांगितलं बघा, जुळणारी आकृती. मित्रांनो, हे तुम्हाला दिसत नसेल पूर्णपणे किंवा एवढं मोठं सर काय नेमकं याचा अर्थ होतो, तर बघा जुळणारी आकृती आपल्याला ओळखायची आहे. काय करायचे बालमित्रांनो, आपल्याला जुळणारी आकृती जी आहे ती ओळखायची आहे. सॉरी, वेगळी आकृती ओळखायची आहे. सॉरी, हा कोणत्या तरी बाबतीत समान आहे आणि एक आकृती त्यांच्यापासून वेगळी आहे, तर वेगळी आकृती आपल्याला ओळखायची आहे. वेगळी आकृती, इंग्लिशमध्ये याला आपण ऑडमॅन आउट असं म्हणतो. इंग्लिशमध्ये आपण याला ऑडमॅन आउट असं म्हणतो. काय असेल सर या प्रश्नामध्ये? आता बघा बालमित्रांनो, टोटल आपल्याला 4 आकृत्या दिलेल्या असेल, A B C D. या चारही आकृतीला आपल्याला काय करायचं बघा, चांगलं ऑब्झर्व करायचं, चांगलं बघायचं, चांगलं निरीक्षण करायचंय. यांच्यापैकी 3 ज्या आहेत ना, या same to same copy paste एकमेकांना सारख्या सारख्या असणार आहे. एक मात्र त्यांच्यापैकी कशी असेल, वेगळी असेल, आणि ती वेगळी कोणती आहे ते आपल्याला ओळखायचं आहे या प्रश्नामध्ये. तर इथं जो काही प्रश्न एवढा मोठा दिलाय त्याचा अर्थ हा होतो की आपल्याला वेगळी आकृती ओळखायची आहे. ऑडमॅन आउट आपल्याला काय करायचं आहे, शोधायचं आहे. बघायचे प्रश्न मग चला दोन दोन प्रश्नाविषयी आपण चर्चा करू. बघा, पहिले हे दोन प्रश्न, प्रश्न क्रमांक 1 आणि प्रश्न क्रमांक 2. पहिल्या प्रश्नामध्ये जर आपण बघतोय 1 2 3 4 याच्यामध्ये, तर आपल्याला बघा हा जो बाहेरील शेप आहे ना चौकोन, याच्याबद्दल विचार नाही करायचा बरं का, कारण हा प्रत्येक डायग्रामला आहे, प्रत्येक आकृतीला आहे. तो फक्त तुम्हाला त्या आकृतीचा सुटसुटीतपणा दिसावा त्याच्यासाठीच आहे. सांगा बरं मला, तुम्हाला काय वाटतं या वरच्या 1 नंबरच्या प्रश्नामध्ये कोणती आकृती वेगळी आहे, काय वाटतं सांगा बरं?
2 नंबरची आकृती वेगळी आहे. निलिमा, मनीषा, बाकी बालमित्र पण तेच उत्तर देत आहेत. 2 नंबरची आकृती वेगळी आहे. आता काय कारण आहे माहिती आहे का याच्यामध्ये? एकच त्या ठिकाणी का म्हणू आपण चौकोन दिलेला आहे, एक क्वाड्रिलॅटरल दिलेला आहे, त्याच्यामध्ये अशा प्रकारच्या रेषा करून त्याचे किती भाग केले बघा, 4 भाग केले. किती भाग केले? 4 भाग केले. इथं पण बघा तुम्ही एक चौकोन दिलेला आहे, त्याचे किती भाग केले? 4 भाग केले. एक चौकोन दिलेला आहे, त्याचे किती भाग केले बघा, 4 भाग केले. हा, त्यांचा आकार कमी जास्त आहे पण भाग किती केलेले आहेत? 4च भाग केलेले आहेत. तुम्ही कोणती आकृती बघा, इथे मात्र ते एकाला एक जोडून अशा 2 आकृत्या त्यांच्यासारख्या बघायला मिळाल्या. किती भाग झाले इथं? 8 भाग झाले. मग किती सोपं आहे. कोणती वेगळी आकृती आहे? तर इथे आहे वेगळी आकृती पर्याय क्रमांक 2. इथे आहे वेगळी आकृती पर्याय क्रमांक 2. मग आपल्याला पेपरमध्ये काय करावं लागतं माहितीये का, जिथं बी असेल ना OMR शीटवर, तर त्या बी ला आपल्याला असं भरून टाकावं लागतं. जो आपल्याकडे पेन असेल ना, बॉल पेन आपला, तर त्या पेनने असं आपल्याला फिलअप करून टाकावं लागतं. OMR sheet म्हणून असतं. OMR sheet म्हणजे उत्तरपत्रिका आपली. OMR sheet म्हणजे आपली उत्तरपत्रिका. त्या उत्तरपत्रिकेवर आपल्याला त्याला काय करावं लागतं, असं फिलअप करावं लागतं. A B C D असे 4 आपल्याला गोल असतात. प्रश्न क्रमांक 1 असं दिलेलं असतं, एकच्या समोर हे 4 गोल, तर मग बी ला आपल्याला भरायचं आहे दुसऱ्या कागदावर बरं का, याच्यावर नाही, याच्यावर नाही. ही प्रश्नपत्रिका असेल, दुसरा वेगळा कागद असेल उत्तरपत्रिकेवाला. दुसऱ्या प्रश्नामध्ये काय वाटतं सांगा बरं. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर मला 4 नंबर डी असं सांगताय. मनीषाने सांगितलंय, निलिमाने पण सांगितलं, प्रणिताने पण सांगितलं. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर सर 4 असं दिलेलं आहे. बघा चारही आकृत्यामध्ये एक वर्तुळ आहे आणि वर्तुळामध्ये असं पेन्सिलच्या टोकासारखं चिन्ह आहे, बरोबर आहे ना? आपल्याकडे पेन्सिल असते, असं पेन्सिलला आपण शार्पनरने असं टोक देतो, तशा प्रकारचं काहीतरी दिसतंय आपल्याला की पेन्सिलचा पुढचा भाग, इरेझर इकडे आहे, आपलं खोडरबर इकडे आहे, पण पेन्सिल इकडे दिसते आकृतीच्या मध्ये. पुढचा जो भाग आहे त्या पेन्सिलचा तो दिसतोय, इथे पण तसाच दिसतोय, इथे पण तसाच दिसतोय, इथे पण तसाच दिसतोय, पण इथे तो काय झाला बघा, त्या वर्तुळामध्ये जवळपास इथपर्यंत काय झाला बघा, टच झालेला आहे. पण इथपर्यंत टच झाला का बाकीच्या आकृत्यांमध्ये? नाही. ए मध्ये, बी मध्ये, सी मध्ये हा त्या वर्तुळाच्या मध्य म्हणजे अर्ध्यापर्यंतच पोहोचला होता. याच्यामध्ये मात्र तो डायरेक्टली विरुद्ध दुसरा जो पृष्ठभाग आहे त्याच्यापर्यंत टच झालाय. म्हणजे इथं ही आकृती, ही डायग्राम यांच्यामध्ये कशी आहे, वेगळी आहे. म्हणून याचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 4. समजतंय का? या गोष्टीला म्हणतात बघा वेगळी आकृती ओळखणे. याला म्हणतात बघा वेगळी आकृती ओळखणे. विराट कोहली बोललो ना मी, नवोदयची बॅच आपण सुरू केलेली आहे. अगदी जसं आपण ignite अकॅडमी या प्लॅटफॉर्मवर अदर बॅचेस रन करत आहोत, अगदी त्याच प्रकारे नवोदयची देखील बॅच ही आपण सुरू केलेली आहे. याच्याबद्दल मी पुढे माहिती तुम्हाला सांगणारच आहे, सेशनमध्ये पुढे याबद्दल माहिती सांगणार आहे. सध्या आपण काही PYQ बघतोय, सध्या आपण काही PYQ बघतोय, पाठीमागील वर्षाच्या प्रश्नांचं विश्लेषण बघत आहोत. तर बघा हे दोन प्रश्न झाले आपले.
हे दोन प्रश्न आपले झाले. दोन्ही प्रश्न कशाचे होते आपले? वेगळी आकृती ओळखा. आणि मी काय म्हटलं तुम्हाला, किती प्रश्न असणार मित्रांनो? 4-4 प्रश्न असणार. बघा प्रश्न क्रमांक 1 ते 4 मध्ये सेम गोष्ट तुम्हाला करायची आहे, वेगळी आकृती ओळखायची, odd man out find out करायचा आहे. चला आता दोन प्रश्न आपले झाले. पुढच्या प्रश्नाकडे वळूया आपण. 3 नंबर आणि 4 नंबर चांगलं ऑब्झर्व करा, नीट बघा. 3 नंबर मध्ये तुम्हाला कोणती आकृती वेगळी दिसते? नीट बघा, काहीतरी उभ्या रेषा, काहीतरी आडव्या रेषा, उभ्या रेषा, आडव्या रेषा, उभ्या रेषा, आडव्या रेषा असं काहीतरी दिसतंय बघा. कोणती आकृती वेगळी? नीट चांगलं बघितलं ना. 3 नंबरचा प्रश्न आपला हा वरचा सी. चला अनन्याचं उत्तर आहे सी. बोलतो बोलतो प्रणिता, आपण पुढे बोलूया ना. बघा वेगवेगळ्या ज्या स्पर्धा परीक्षांच्या बॅचेस आहे किंवा नवोदयची बॅचेस आहे किंवा अन्य तुमचे काही प्रश्न असतील, आपण पुढे बोलूया त्याच्याबद्दल आपण पुढे बोलूया. पहिले याच्यावर चर्चा करू. डी आहे, निलिमाचं म्हणणं आहे डी उत्तर आहे. मनीषा सी. खूप चांगलं बघावं लागेल का, जरा झूम करा, जरा व्हिडिओची क्वालिटी वाढवा, छान बघा चांगलं नीट. डीच आहे. आता बघा कसं निरीक्षण करतो मी, किती बारीक निरीक्षण करावं लागतं. काही जणांचं निरीक्षण थोडं कमी पडलं. बघा आता इथे ज्या उभ्या रेषा आहे, उभ्या रेषांची संख्या किती आहे मित्रांनो? 3. आडव्या रेषांची संख्या किती आहे? 3. इथं बघा उभ्या रेषांची संख्या किती आहे? 2. आडव्या रेषांची संख्या किती आहे? 2. इथे उभ्या रेषांची संख्या किती आहे? 3. आडव्या रेषांची संख्या किती आहे? 2. इथे उभ्या रेषांची संख्या किती आहे? 4. आडव्या रेषांची संख्या किती आहे? 4. मग आता पुन्हा सांगा बरं कोणती वेगळी आहे? आता पुन्हा सांगा बरं कोणती वेगळी आहे? जो आपला 3 नंबरचा प्रश्न आहे, आता पुन्हा सांगा याच्यामध्ये तुम्हाला ABCD पैकी कोणती वेगळी वाटते? मी या रेषांचे क्रमांक त्या ठिकाणी टाकल्यावरती सी आहे ना आता? येस, तर सी हे या प्रश्नाचं उत्तर एकदम करेक्ट. का माहितीये का? का माहितीये का? उभ्या आणि आडव्या रेषा समान आहे. खूप छान मनीषा, खूप छान. बाकीच्या आकृती आहेत बघा, ही आकृती जी आहे याच्यामध्ये उभ्या रेषा पण 3, आडव्या रेषा पण 3, याच्यामध्ये उभ्या रेषा पण 2, आडव्या रेषा पण 2, याच्यामध्ये उभ्या रेषा पण 4, आडव्या रेषा पण 4. इथं मात्र उभ्या रेषा 3 झाल्या, इथं मात्र उभ्या रेषा 3 झाल्या, आडव्या रेषा 2 झाल्या, not match. म्हणजे इथं 3 नंबरची आकृती काय झाली बघा, वेगळी झालेली आहे. म्हणून 3 नंबर हे सी नंबर हे या प्रश्नाचं काय असेल आपलं उत्तर. आता 4 नंबर सांगा, 4 नंबरच्या प्रश्नाचं काय उत्तर असेल? हा 4 नंबर, कोणती आकृती याच्यामध्ये वेगळी आहे?
याचं उत्तर पुन्हा 4 नंबर सांगता तुम्ही. तुम्ही पहिले पण 4 नंबर सांगितलं होतं बरं का, पण ते चुकलं. चांगलं बघा जरा, क्वालिटी वाढवा व्हिडिओची, आडवा करा मोबाईलमध्ये, आडवा करा. 4 नंबर पुन्हा. बर, आता बघा याच्यामध्ये जर आपण बघतो थोडासा असा स्वस्तिक सारखा शेप आहे. स्वस्तिक माहिती आहे मित्रांनो तुम्हाला, या प्रकारे जो शेप असतो स्वस्तिक, स्वस्तिक सारखा काहीतरी एक शेप आहे, आकार आहे. एका बाजूला काय बघा असा धनुष्यबाण आहे आणि ज्या बाजूला धनुष्यबाण आहे त्याच्या विरुद्ध बाजूला त्याला काय बघा एक ठिपका दिलेला आहे, बरोबर आहे का? याला एक धनुष्यबाण आहे, धनुष्यबाणाच्याच रेषेला शेवटीला काय बघा ठिपका आहे. याला धनुष्यबाण आहे, धनुष्यबाणाच्या रेषेला शेवटीला काय ठिपका आहे. याला बघा इकडे एक धनुष्यबाण आहे, बाण आहे, त्या बाणाच्या रेषेला शेवटीला अहो कुठे गेला ठिपका? नाहीये. ठिपका कुठं आला बघा, इकडे आला. म्हणजे आपण काय म्हणूया, तो जो बिंदू आला तो इकडे आला. मग इथं वेगळी डायग्राम ही मिळाली. डी ही आकृती वेगळी आहे. तुम्ही सगळे सांगताय ते उत्तर एकदम बरोबर, तुम्ही सगळे सांगताय ते उत्तर एकदम बरोबर. चला स्वतःला एक शाबाशी देऊन टाका, माझ्यातर्फे स्वतःला एक शाबासी देऊन टाका. शाबास, डी हे उत्तर आलं एकदम बरोबर, डी हे उत्तर आलं एकदम बरोबर. पुढच्या प्रश्नाकडे जायचं आता. हा होता बघा पहिला प्रश्न, आणि पहिला प्रश्न काय होता आपला, वेगळी आकृती ओळखा, odd man out find out करा. आता आपण दुसऱ्या प्रश्नाकडे जाऊ. दुसरा प्रश्न काय बघा बालमित्रांनो, प्रश्न क्रमांक 5 ते 8, म्हणजे किती, पुन्हा 4 प्रश्न आहे. मी वाचून दाखवतो आणि त्याला शॉर्टमध्ये काय म्हणतात ते सांगतो. डाव्या बाजूस एक प्रश्न आकृती दिलेली आहे आणि उजव्या बाजूस A B C D अशा 4 उत्तर आकृत्या दिल्या आहेत. उत्तर आकृत्यापैकी प्रश्न आकृतीशी समान अशा आकृतीची निवड करा आणि आपले उत्तर दाखवण्यासाठी उत्तर पत्रिकेमध्ये प्रश्नाच्या जुळणाऱ्या क्रमांकासमोर वर्तुळ जे आहे ते काळे करा. म्हणजे जुळणारी आकृती. दुसरे आता हे जे 4 प्रश्न आहेत हे आपले आपले जुळणारी आकृती, मॅचिंग फिगर. मराठीमध्ये आपण त्याला जुळणारी आकृती, इंग्रजीमध्ये आपण त्याला म्हणू मॅचिंग फिगर. म्हणजे काय असेल आता, म्हणजे काय असेल, एक आकृती तुम्हाला इकडे दिलेली असेल, एक आकृती, याला म्हणतो आपण प्रश्न आकृती, याला म्हणतो आपण प्रश्न आकृती. आणि इकडे काय असेल बघा मित्रांनो, इकडे असेल उत्तर आकृत्या, इकडे काय असेल उत्तर आकृत्या. प्रश्न आकृतीशी तंतोतंत जुळणारी उत्तर आकृती आपल्याला ओळखायची आहे. मग इकडे पहिला ऑप्शन समजा तुम्हाला असा आहे, दुसरा ऑप्शन समजा तुम्हाला असा आहे, त्यानंतर तिसरा ऑप्शन तुम्हाला असं दिलेलं आहे आणि चौथा ऑप्शन तुम्हाला दिलेलं आहे या प्रकारे. मग आता प्रश्न आकृतीशी तंतोतंत जुळणारी कोणती आकृती आहे?
हा त्रिकोण आहे, हा पण त्रिकोण आहे, हा पण त्रिकोण आहे, हा पण त्रिकोण आहे, पण हे तंतोतंत जुळतात का? नाही. हा पण जुळत नाहीये, हा पण जुळत नाहीये, हा पण जुळत नाहीये. फक्त पर्याय क्रमांक 4 जुळतोय, फक्त पर्याय क्रमांक 4 जुळतोय. ह्याला म्हणतात जुळणारी आकृती. आणि तोच प्रश्न आता आपल्याला सोडवायचा आहे, तोच प्रश्न आता आपल्याला बघायचा आहे की एक प्रश्न आकृती असेल त्याच्याशी जुळणारी, त्याला एक्झॅक्टली मॅच होणारी, सेम टू सेम अशी कोणती आकृती आहे. बघा दोन प्रश्न तुमच्या समोर आहेत, प्रश्न क्रमांक 5 आणि 6. 5 नंबरचं उत्तर द्या पहिले, 6 ला विचार आपण नंतर करू. पहिले 5 नंबरचं उत्तर द्या. 5 नंबर सारखीच कोणती आकृती आहे? देखो आता बघा इथे तुम्ही जर बघताय असं 1 2 3 असं थोडंसं भांड्यावर भांड, भांड्यावर भांड असं काहीतरी दिसतंय, किंवा चौकोनावर चौकोन. इथे पण त्यासारखंच आहे, इथं पण त्यासारखंच आहे, इथे नाहीये तसं काही आणि इथे पण तसं काही नाहीये. म्हणजे दोन पर्याय तुमचे कटले, दोन पर्याय तुमचे कटले. आता इथं काय करायचं, कधी कधी पर्याय पण काटायचं की बघा हे उत्तर येणार नाही आणि हे पण उत्तर येणार नाही, कारण याच्यासारखं ते दिसत नाही. आता हे दोन दिसताय, दोन दिसताय, पण एक्झॅक्टली याच्यासारखं तुम्हाला दिसतंय पर्याय क्रमांक बी मध्ये. हे बघा तुम्ही, हा जो शेप आहे 1 नंबरच्या डायग्राम नंतर आहे, 1 नंबरचा जो वरचा झाकणासारखा आहे त्याच्यानंतर हा शेप आहे की असं काहीतरी दिलंय, एक हात वर एक हात खाली असं दिलेलं आहे तुम्हाला, वर मुंडी खाली दोन भाग. हे बघा या प्रकारे, एक हात इकडचा वरती एक हात खाली, एक हात वरती एक हात खाली, आणि तो कुठं वरच्या एका डायग्रामच्या नंतर लगेच. तर पर्याय क्रमांक 2 सोबत ही आकृती काय म्हणू आपण, तंतोतंत जुळत आहे, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे उत्तर एकदम बरोबर आहे बालमित्रांनो. आणि मला निलिमा, पोपट, नंतर AGT, Manisha, Prajwal, वर्षा, अनन्या, मनीषा, बाबा बाबा किती विद्यार्थी मित्रांनी उत्तर दिलं बघा, किती विद्यार्थी मित्रांनी उत्तर दिलं. मित्रांनो आवडतंय का लेक्चर, तुम्हाला आवडतंय, या ठिकाणी जो शिकवतोय ते मी समजतोय, तर बघा लाईक करून घ्या बरं व्हिडिओला. लाईकचं बटन असतं ना तिथं, तुम्हाला माहिती आहे ना लाईकचं बटन, लाईक करून घ्या, आपल्या मित्रांच्या ग्रुपमध्ये शेअर करा. तुमचे मित्रमैत्रिणी असतील नवोदयची तयारी करणारे, तुमचे शिक्षक असतील नवोदयची तयारी करून घेणारे, त्यांना लिंक शेअर करा, त्यांना याच्याबद्दलची माहिती सांगा. पुढच्या प्रश्नाबद्दल बोलूया आता. 6 नंबर, याच्यासारखं मॅच होणारी डायग्राम कोणती वाटते तुम्हाला? 6 नंबर जरा सोपा दिसतोय मला, 6 नंबर थोडा सोपा दिसतोय.
हा 6 नंबरचं उत्तर आहे सर बी, एकदम बरोबर. बघा 6 नंबर मध्ये जर आपण बघतोय ना तर असं एक पतंगासारखा शेप, डायमंड शेप पण याला म्हणतात, डायमंड सारखा शेप असा एक आकार जो आहे तो कंप्लीट आहे, तो पूर्ण आहे, एकाही आकृतीमध्ये नाहीये, तो फक्त बी मध्येच आहे. बाकी काही छोट छोट बघायची गरज पडली का? नाही, छोट छोट काहीच बघायची गरज नाही पडली. असा डायमंड सारखा, असा शंकरपाळ्यासारखा, असा पतंगासारखा जो आकार आहे, शेप आहे, तो फक्त बी मध्येच आहे. बाकी त्याच्यामध्ये इतर गोष्टी बघण्याची गरज नाही पडली, कारण बघा इकडे त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता ते इनकम्प्लीट आहे, याला असं जोडलं नाहीये इकडे, किंवा याच्यामध्ये पण तसंच नाहीये, याच्यामध्ये पण तसं नाहीये. म्हणून पर्याय क्रमांक बी हे या प्रश्नाचं उत्तर एकदम बरोबर. म्हणून पर्याय क्रमांक बी हे या प्रश्नाचं उत्तर एकदम बरोबर. मिळाले दोन्ही प्रश्नांचे उत्तर. चलायचं पुढच्या प्रश्नाकडे. चला पुढच्या प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक हा आहे 7 आणि प्रश्न क्रमांक हा आहे बघा 8. तंतोतंत जुळणारी आकृती बघा. 7 मध्ये आपण पहिले विचार करू. बघा इकडे डावीकडे काय बघा बाण असं जात आहे, हा पण बाण डावीकडे जातोय, हा जातोय का नाही, हा जातोय का नाही, हा जातोय का बाण डावीकडे? हो जातोय. म्हणजे मी काय म्हटलं तुम्हाला इथं उत्तर 2 आणि 3 हे येणारच नाही, उत्तर 2 आणि 3 हे येणार नाही, कारण यांच्यामध्ये बाण हा डावीकडे जात नाही. आता इथे बाण जेव्हा खालचा तिकडं आहे ना, तर बाणामध्ये बघा या प्रकारचं चिन्ह आहे, याला तसं आहे का नाही, याला तसं चिन्ह नाही, याला आहे का तसं चिन्ह? हो याला आहे. मग तंतोतंत जुळणारी जी आकृती आहे प्रश्न आकृती सोबत ती आहे पर्याय क्रमांक 4. आकृतीसोबत तंतोतंत जुळणारी जी आकृती आहे ती आहे पर्याय क्रमांक 4. तर 4 हे उत्तर असेल त्याचं. आता 8 नंबरचा जो प्रश्न आहे याला मध्ये आपण जर ऑब्झर्व केलं तर बघा इथे बी आणि सी येणार नाही हे आपल्याला बघून समजण्यासारखं आहे, लगेच लगेच समजण्यासारखं आहे बघून की बी आणि सी हे या प्रश्नाचं उत्तर येणार नाही, कारण असं नाहीये हे शेप. थोडासा आपल्याला ए मध्ये आणि डी मध्ये नॉर्मल कन्फ्युज होऊ शकतं, तर चांगलं आपण बघूया. आता याच्यामध्ये काय बघा वर असे उलटे त्रिकोण आहे, वर असे उलटे त्रिकोण याच्यामध्ये आहे का तसे नाही, याच्यामध्ये आहे का? हो. मग हे डी हे उत्तर बरोबर, डी हे उत्तर बरोबर. तर अशा प्रकारे 7 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं डी, 8 नंबरच्या पण प्रश्नाचं उत्तर मिळालं डी. आता या उत्तराचं करायचं काय असतं आपल्याला, आपल्याला एक OMR sheet असते. आपल्याला काय असतं बघा मित्रांनो, एक OMR sheet असते. तर OMR sheet म्हणजे काय असतं माहितीये का, असा एक उत्तर पत्रिका म्हणू आपण त्याला, उत्तर पत्रिका म्हणू. आणि त्याच्यामध्ये काय आपल्याला नंबर दिले प्रश्नांचे. समजा हा 7 नंबर, हा आपला 8 नंबर, नंतर इथे असतं ए, त्याला असं गोल, बी गोल, सी गोल, टी आणि हा गोल केलेला आहे. नंतर 8 नंबरला पण सेम तसंच, ए गोल, बी गोल, असं सी गोल आणि डी गोल, वर्तुळ वर्तुळ केलेलं असतं. आता 7 नंबरचं आपलं उत्तर काय आलं? डी. आणि 8 नंबरचं काय आलं? डी. आपल्याला काय करावं लागतं, आपल्याकडे जो पेन आहे त्या पेनने काय करायचं बघा, हा गोल आपल्याला भरायचा आहे उत्तर पत्रिकेमधला. उत्तर पत्रिकेमधला हा गोल जो आहे तो आपल्याला भरावा लागतो 7 नंबरचा आणि एकदम व्यवस्थित भरावा लागतो. बघा हा भरला आपण 7 नंबरचा, हा असा 8 नंबरचा, हा असा 8 नंबरचा. याची पण प्रॅक्टिस करून घ्या बरं का, याची पण प्रॅक्टिस करून घ्या. आपण ती OMR sheet तुम्हाला शेअर करू व्हॉट्सअपवरती, व्हॉट्सअपवर तुम्हाला OMR sheet share करू, त्याचे काही झेरॉक्स काढा, ज्या काही प्रिंट काढा आणि अशी गोल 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 भरायची नाही का प्रॅक्टिस करा. गोल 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 भरायची काय करा त्याच्यामध्ये प्रॅक्टिस करा. कारण आपल्याला फक्त प्रश्नपत्रिकेवर असं नाही करायचं डी बरोबर बी बरोबर सी बरोबर, नाही नाही, उत्तर पत्रिका आपल्याला दिलेली आहे, उत्तर पत्रिका OMR sheet ज्याला म्हणतात, त्याच्यावरती आपल्याला असं तुमचा रोल नंबर, तुमचं नाव, साईन वगैरे करून तिथे तुम्हाला उत्तर भरायचं. आणि ही चेक होते कम्प्युटरद्वारे, ही कम्प्युटरद्वारे चेक होते, म्हणून याच्यामध्ये जो गोल आहे ना हा एकदम बरोबर आला पाहिजे. याच्यामध्ये जो गोल आहे हा एकदम बरोबर आला पाहिजे, कंप्लीट तो पूर्ण भरला पाहिजे व्यवस्थित. तर अशा प्रकारे आपल्याला हे करायचं आहे. तर बघा आपण सध्या बघत आहोत मानसिक क्षमता चाचणी, मेंटल ॲबिलिटी टेस्ट 2024 ची प्रश्नपत्रिका, त्यातील भाग 1 हा आपण आज बघितला. त्यामध्ये आपण वेगळी आकृती ऑड मॅन आउट याचे 4 प्रश्न बघितले आणि जुळणारी आकृती मॅचिंग फिगर याचे 4 प्रश्न बघितले. याला आपण पुढे कंटिन्यू करणार आहोत नेक्स्ट भागामध्ये, याला आपण पुढे कंटिन्यू करणार आहोत नेक्स्ट भागामध्ये. ज्या गोष्टीबद्दल तुम्ही विचारत होते ते बघा नवोदय बॅच. तर आपण आपल्या ऍपमध्ये नवोदयची एक बॅच सुरू केलेली आहे, jawahar navodaya vidyalaya प्रवेश परीक्षा 2025 online batch, live plus recorded, live plus रेकॉर्डेडची batch आहे आपली. म्हणजेच काय असतं, आता तुम्ही लाईव्ह लेक्चर बघता युट्यूबवर, असंच तुम्हाला आपल्या ignite अकॅडमीच्या Ignite Pathshala या ऍपमध्ये हे लेक्चर बघायला मिळतील. Ignite Pathshala या ऍपमध्ये तुम्हाला लेक्चर बघायला मिळतील. 7 जुलै पासून आपण ही बॅच सुरू करतोय. यामध्ये नवोदयचे आपले सगळे विषय, नवोदयला आपल्याला किती विषय बघा, 3 विषय, मानसिक क्षमता चाचणी, अंकगणित आणि भाषा. भाषामध्ये मराठी पण आणि भाषामध्ये इंग्रजी पण, असे सगळेचे सगळे विषय तुम्हाला यामध्ये शिकवले जाणार आहे. रेकॉर्डेड जे व्हिडिओज आहेत ते तुम्ही पुन्हा किती वेळा बघू शकता. आता बघा, मी काल तुम्हाला काहीतरी शिकवलंय, अगोदर पण झालेलं आहे आपलं, तुम्ही कदाचित आजच आलेत आपल्या चॅनलवर, तर तुम्हाला कालचे व्हिडिओ बघता येतात ना युट्यूबवरती गेल्यावर. तसंच तुम्हाला ऍपमध्ये गेल्यावर पण प्रत्येक दिवसाचे जे लेक्चर्स असतील, व्हिडिओ असतील ते बघता येतील. सकाळी आणि संध्याकाळी अशा बॅचेस आपल्या उपलब्ध असतील. जनरली संध्याकाळचं म्हणजे आता सध्या आपण जर बघतोय 6ची वेळ, तर अशाच वेळेला बॅचेस जे आहेत ते असतील. डाऊट क्लिअर होतील तुमच्या चॅटच्या माध्यमातून. तुमचे काही प्रश्न असतील, काही तुम्हाला डाऊट विचार, जसं तुम्ही चॅट बॉक्समध्ये टाकलं की तुमचे डाऊट जे आहेत ते आपण या ठिकाणी घेतो, त्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतात.
आत्मविश्वास वाढवण्यासाठी विशेष सत्र. बघा बालमित्रांनो किंवा काही पालक मित्र, शिक्षक मित्र हे लेक्चर बघत असतील तर स्पर्धा परीक्षेचा त्या बालमित्रामध्ये, त्या विद्यार्थी मित्रामध्ये आत्मविश्वास वाढवणं फार गरजेचं असतं. एखाद्या स्पर्धेला तो सामोरे जातोय, तो फेस करतोय, तर तशा प्रकारची त्याच्यामध्ये क्षमता डेव्हलप करणं गरजेचं असतं. तर त्यासाठी देखील आपले बाळकृष्ण डाके सर जे आहेत त्यांचे लेक्चर होतील. रेग्युलर टेस्ट आणि होमवर्क असेल. या बॅचमध्ये टेस्ट आणि होमवर्क हा तुम्हाला रेग्युलर बघायला मिळेल. दैनंदिन होमवर्क असेल, लॅपटॉपवरती, टॅबवरती, तुमच्या इतर PC वरती, सगळ्या ठिकाणी तुम्हाला ही बॅच बघता येईल. या बॅचसाठी तुम्हाला वन टाइम फीस असेल रुपये 6000 प्लस GST. आणि जर तुम्ही इन्स्टॉलमेंटमध्ये फी पेड करणार असाल तर अडीच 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 अशा 3 इन्स्टॉलमेंट तुम्हाला असतील, 7500 प्लस GST. याची अधिकची माहिती तुम्हाला घ्यायची आहे, ऍप पाहिजे किंवा अन्य काही गोष्टी पाहिजे तर बघा हा आपला नंबर आहे, हा आपला नंबर आहे 8983345857. Ignite Pathshala याच्याशी निगडीत काही तुम्हाला विचारायचं आहे, ignite पाठशालाच्या निगडीत तुम्हाला काही गोष्टी सांगायच्या आहे तर 8983345857 हा नंबर आहे, यावरती तुम्ही कॉल करू शकता. आणि बघा आजच्या लेक्चरमध्ये आपण इथे थांबतोय, तुमचे काही प्रश्न असेल तर विचारू शकता. Ignite Pathshala ऍपमध्ये नवोदयचं काही दिसत नाही, दिसेल मनीषा, त्याबद्दल आम्ही तुम्हाला माहिती देऊ. सध्या तुम्ही एक काम करा, मग या नंबरवरती कॉल करा, तुमचं नाव, मोबाईल नंबर, इतर माहिती सांगून द्या. पुस्तक कोणती आवश्यक आहे? पुस्तकाबद्दल पण आपण सेपरेट व्हिडिओ घेऊ चिकू, पुस्तकाबद्दल आपण सेपरेट एखादं लेक्चर घेऊ, सेपरेट तुम्हाला माहिती देऊ की तुम्ही त्या विषयांचे पुस्तक किंवा कम्प्लीट एक जर पुस्तक घेतलं तर चालेल का, पाठीमागील वर्षाच्या प्रश्नपत्रिकासाठी कोणतं बुक घेतलं पाहिजे आणि कसा तुम्ही सराव केला पाहिजे, सगळी माहिती आपण घेऊन टाकू. अजून काही प्रश्न आहे कोणाचे? बघा प्रश्न तुमचे असतीलच, पण मी माझ्या बाजूने तुम्हाला काही माहिती देतो. उद्या पण संध्याकाळी 6 वाजता तुम्हाला याच Ignite Pathshala या युट्यूब चॅनलवर जॉईन व्हायचं आहे. विजय शेळके सर मराठी या विषयाचा त्या ठिकाणी लेक्चर घेणार आहे, ज्यामध्ये मराठी विषयाचे काही प्रश्न असतील, उतारे असतील, त्याच्याबद्दल तुम्हाला सर मार्गदर्शन करतील, माहिती देतील. त्यानंतर पुन्हा आपलं लेक्चर असेल, यासाठीच मानसिक क्षमता चाचणी याचेच आपण प्रश्न जे आहेत ते पुन्हा उर्वरित पुढे बघणार आहोत. आणि रोज संध्याकाळी 6 वाजता न चुकता आपल्या चॅनलला जॉईन व्हायचंय. नवोदय प्रवेश परीक्षा 2025 विषयासाठी आपण बॅच पण सुरू केले आणि आपल्या युट्यूब चॅनलच्या मार्फत आपण मोफत मार्गदर्शन देखील करणार आहोत. Ignite Pathshala या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑन करा, याची लिंक आपल्या मित्रांच्या ग्रुपमध्ये शेअर करा. ज्या विद्यार्थी मित्रांनी हे लेक्चर रेकॉर्डेड मध्ये बघितलं असेल किंवा लाईव्ह मध्ये बघितलं असेल, कमेंट बॉक्समध्ये पण आवर्जून प्रतिक्रिया तुमच्या सांगा की तुम्हाला हे लेक्चर, हे सेशन कसं वाटलं.
शिष्यवृत्तीसाठीचे पण बुक्स असतील तर त्याच्याबद्दलची पण माहिती आपले बापू गायकवाड सर तुम्हाला घेऊन येतीलच. मी सरांना याबद्दल मेसेज शेअर करतो की पुस्तकांची माहिती देणारा एखादा व्हिडिओ घ्या. तर नवोदय असेल, स्कॉलरशिप असेल किंवा MTS असेल, NMMS असेल किंवा अन्य काही शालेय स्पर्धा परीक्षा असेल, त्याची योग्य पुस्तकं आणि इतर माहिती बापू गायकवाड सर तुम्हाला एखाद्या लेक्चर मार्फत घेऊन येतीलच. थांबायचं मग आज इथे. चला, आज एवढेच प्रश्न, थांबूया आपण, भेटूया आपण पुन्हा पुढच्या लेक्चरमध्ये. उद्या संध्याकाळी 6 वाजता जॉईन व्हायला विसरू नका. धन्यवाद.